आता आहे खरी मज्जा. तर फायनली पोहोचलो आणि रोपवे बघितला आणि कसंही करून आम्हाला जायचंच होतं वरती. सो बसलो त्याच्यामध्ये. भीती तर खूप वाटत होती, एवढं असं जायचं होतं ह्याच्यामध्ये बसून खूप जास्त भीती वाटत होती, पण फायनली बसलो. आणि हे जे रिअल व्हिडिओ आहेत का, मी जाताना काय बोलत होतो, काय वाटाने काय आमच्या रिॲक्शन्स होत्या, हे छोटे छोटे व्हिडिओच्या क्लिप मी याच्यानंतर टाकणारच आहे, पण हे नक्की बघा कारण खूप डेंजर अनुभव होता हा. म्हणजे खूप भीती वाटत होती खालून आणि त्याच्यापेक्षा जास्त लांबून तर खूपच जास्त भीती वाटत होती. पण बसल्यानंतर काय काय गोष्टी झाल्या ह्याही मी तुम्हाला सांगते. भीती तर वाटत होती ऑफकोर्स, एवढ्या हाईटवरती होतो आम्ही, एवढ्या उंच होतो, पण रायगड तर बघायचाच होता. एवढ्या लांबून आम्ही स्पेशली आपल्या महाराजांचा रायगड बघण्यासाठी आलो होतो. तर वरी वरी चाललो होतो, चव्हाण साहेबालाही भीती वाटत होती. तर आम्ही मस्त महाराजांच्या घोषणा दिल्या, एक आ अंगात अलग लेवलची एनर्जी आली आणि मग आम्ही सुरुवात केली रोपवेने वरती जायला. तर जर तुम्हाला वेळ असेल ना नक्की रायगडला या, खूप मस्त किल्ला आहे आणि खूप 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 भारी आहे. इथं इथं आल्यानंतर ना एक स्वर्गाची फिलिंगच येते. स्वर्गापेक्षा काय आपण म्हणू शकत नाही एवढं, म्हणजे ह्या जमिनीवर तर उपमाच नाही त्याला द्यायला, एवढा मस्त आहे आपला राजांचा रायगड. आणि आम्ही इथं येत होतो का तोपर्यंत सगळं व्यवस्थित होतं, पाऊस वगैरे काहीच नव्हता. आणि पुढे काय झालं, कसं कसं झालं हेही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आमचा नेमका रायगडची ट्रिप कशी झाली तर बघू शकता. एवढ्या उंचावर आलो होतो, हाईट तुम्ही बघा खूप डेंजर आहे. इथं व्हिडिओमध्ये एवढं दिसत नाही, तिथून खूप डेंजर दिसत होतं. फायनली आम्ही रायगडवरती पोहोचलो. तर इकडे जे साईडला आहेत ते हे आपले फॉलोअर्स होते. फॉलोअर्स म्हणजे आपले जीव आहेत आणि ते प्रत्येक जाग्यावरती भेटतात, तर खूप भारी वाटतं. इथं रायगडवरती पण ना जवळपास पन्नास ते साठ लोक आपल्याला भेटले होते ओळखीचे. आणि माझा मोबाईल पूर्ण ऑफ झाला होता, त्याच्यामुळे चव्हाण साहेबाच्या मोबाईलमध्ये पण वीसच टक्के चार्जिंग होती. तर आम्ही तिथे गेल्यानंतर एक असं झालं ना, आम्ही तिथे गेलो तोपर्यंत नॉर्मल होतं. तिथे गेल्यानंतर एवढं धुकं पडलं आणि अचानकच झाला जोरदार पाऊस सुरू. तर आम्ही तिथे गेल्यानंतर एक गाईड घेतला होता. काही गा गाईडना सातशे रुपये घेतो बघा, अर्धा तास इन्फॉर्मेशन देतो, पण आपल्याला सगळं कळतं, नाही तर असं जाऊन काही उपयोग नाही. इथं काय आहे तिथं काय काही माहितीच नाही. गाईडने आम्हाला सगळं सांगितलं, आम्ही मस्त ऐकली इन्फॉर्मेशन आणि फोटो व्हिडिओकडे जास्त लक्ष दिलं नाही. आणि गाईड गेल्यानंतर मग आम्ही थोडेफार व्हिडिओ शूट केले. त्यानंतर गाईड थोडं अलीकडं सोडतो, त्यानंतर पुढं जावं लागतं महाराजांच्या समाधीकडं, तिकडं गाईड येत नाही, तर इथपर्यंत गाईडने सोडलं. एवढा भयंकर पाऊस सुरू होता, म्हणले ठीक आहे स्वर्गामध्ये भिजायचं आहे ना भिजूया. तर आम्ही काहीच रेनकोट वगैरे काही घेतला नाही आणि लेकरं वगैरे नव्हते. आम्ही मस्त रायगडवरचा पाऊस एन्जॉय केला आणि तो फील केला, कारण याच पावसामध्ये माझे राजे पण भिजलेले होते कधी काळी. आणि प्रत्येक आम्ही प्रत्येक चालायचो का तरी इथं म्हणायचो असं इथं हे होतं ते सांगितलं का काही नाही, आम्ही म्हणायचो हा इथे. जेव्हा तिथं पूर्ण लाल माती आहे ना अशी, आणि इकडं खाली ना एवढी मोठी विहीरसारखं आहे ना तसं तलावर.
तर गाईडने खूप आम्हाला छान इन्फॉर्मेशन दिली. तर हे कशामध्ये प- बनलं होतं, हे आहे का, हे आहे आपल्या महाराजांचं अ, स्नानगृह, म्हणजे त- आंघोळ बाथरूम म्हणता येईल. तर ते त्यांचं आंघोळीचं, म्हणजे आंघोळीचं बाथरूम इकडे, पण अ, जे आपण म्हणतो का अ, असं स्विमिंग पूलसारखं नाही का, असं आपण अ, आपल्या याच्यामध्ये तेव्हा त्यांचं तेव्हा तर ते महाराजांचं होतं. महाराजांचं जेव्हा फर्स्ट टाईम त्यांचं जे दुखत होतं आणि त्यांचं निधन झालं, तेही त्यांनी आम्हाला दाखवलं. म्हणजे त्यांच्या बेडरूमचं असं अ, त्याला त्यांनी काहीतरी वेगळंच त्यांनी उच्चारलं तिथे. तर खूप भारी इतिहास आहे. आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगोदर एवढी माहीत नव्हती, तिथे गेल्यानंतर झाली. आम्ही सगळा किल्ला फिरलो आणि वापस अ, चाललो. पाऊस कंटिन्यू सुरूच होता. आम्ही पावसात भिजत भिजत हिंडत होतो आणि अ, पायऱ्यावरून एवढा जास्त पाऊस पडत होता. इकडं बघू शकता, बघा किती पाऊस, म्हणजे अ, एवढा पाऊस भयंकर होता ना. आणि हे तर काहीच नाही, हे हे याच्यानंतर खूप खूप पाऊस झाला आणि खूप झालं. मोबाईल माझा ऑफ झाला होता, तर अ, त्यात माझ्यात घेतलं नाही. चव्हाण साहेबाची पाच सहा टक्के राहिली होती चार्ज, तो घेतला नाही. आम्ही जवळपास दोन अडीच तास वेटिंग करत होतो वरती रोपवेला अ, आमचं बघून झाल्यानंतर. आणि खूप जास्त गर्दी होती तिथं, पूर्ण भरलेलं होतं. तिथं वेटिंग केली, त्याच्यानंतर भिजलेलं, एवढी थंडी वाजत होती, पाऊस कंटिन्यू सुरू होता, पाऊस बंदच नव्हता. आणि त्यात आला आमचा नंबर, मग आम्ही खाली आलो. आणि खाली येताना असं वाटत होतं आम्ही आभाळातच आहेत की काय, कारण पूर्ण असं ना आजूबाजूने धुकं पडलेलं होतं, काहीच दिसत नव्हतं आजूबाजूचं. खाली खाली गेल्यानंतर दिसलं, वरती काहीच दिसत नव्हतं. घेण्यातच शूट करण्यातच काय अर्थ नव्हता. आम्ही भरपूर एन्जॉय केला, खूप खूप मस्त होतं. गेलात ना रोपवेने, अं, तुम्हाला जर चलत जायचं आहे ना तर तुम्ही काय करा, रोपवेने जा आणि येताना चलत या. पाऊस पडल्यामुळं सगळे धबधबे आजूबाजूचे सुरू झालेले होते, खाली पूर्ण पाणी पाणी दिसत होतं. आणि अ, वरतून जेव्हा थोडं थोडं येतो का आणि अ, एवढं धुकं पडत होतं ना तिथं, म्हणजे असंच आमचेच माणसं आम्हाला दिसत नव्हते. ते पुढं गेले का थोडे थोडं आम्ही मागं राहिलो का पळत पळत जाऊन गाठायचो. पाऊस पडल्यानंतर खूप धुकं झालं होतं आणि वेटिंगला पण खूप वेळ लागतो, तर निवांत वेळ काढून जा. आणि खाली आल्यानंतरचा आहे व्ह्यू, तर खूप मस्त सगळे धबधबे सुरू झाले. तर जाताना पाऊस नव्हता, येताना पाऊस पडला होता.